मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये एक योजना सरकारने आपल्यासाठी काढली होती, तिला लाडका भाऊ काही जण म्हणतात. पण त्या योजनेमध्ये आपला बहिणींची संख्या बऱ्याच प्रमाणावर इथं दिसते, त्यामुळे त्याला लाडका भाऊ म्हणू शकत नाही. ते एक मूर्ख बनवण्याची स्ट्रॅटेजी असते की आपल्याला मूर्ख बनायचं कसं. आता या बहिणी आहेत, आपण कसं भाऊ म्हणू शकतो, सिंपल चीज आहे, पण ते आपण समजून घेत नाहीत. बरं ठीक आहे, असू द्या, आपण ॲक्च्युअली आहोत प्रशिक्षणार्थी. आपल्याला काही आस्थापनांवर जसं आपण पाहतो की जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा त्याच्यानंतर जे आरोग्य विभाग जे जिथं आहे, जिथं दवाखाने आहेत, त्या ठिकाणी काही लोकांची नेमणूक केली होती. आवाज येतो का सगळ्यांना? आणि नेमणूक केल्याच्या नंतर आपल्याला सांगितलं होतं की सहा पुढे या थोडं, पुढे या ना, मग पुढे या मग थोडं. हॅलो, बघा ना चालू झालं तर बिलकुल. आपली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक केली होती. त्याच्यामधले जर आपण शब्द पाहिले, युवा म्हणजे तरुण आणि कार्य, आपल्याला कार्य करण्याचं म्हणजे काम करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. आणि त्याच्यानंतर एक मुख्यमंत्री आणि दोन उप उपमुख्यमंत्री, त्याच्यातले आलटापलट होते, मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्री, पण माणसं ॲक्च्युली जे तीन होते तेच आहेत. त्यांनी आपला सांगितलं होतं ज्या वेळेस तुम्हाला सहा महिन्याचं प्रशिक्षण देईल सुरुवातीला, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच आस्थापनेवर काम देण्यात येईल. त्याच्यानंतर आपले आंदोलनं झाले आणि आपला पाच महिने वाढून भेटले, म्हणजे टोटली आपण अकरा महिने प्रशिक्षण घेतलं आणि ते प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर त्याच्यातून आपला काम भेटणार होतं. आता ते काम भेटणार होतं ते फक्त इलेक्शनसाठी होतं, हे पण आपल्या सगळ्यांना समजतंय. परंतु आपण जर विचार केला तर एक लाख सत्तर हजार असे आकडे येतात. तेवढ्या लोकांवर शासनाने खर्च केला आणि तो खर्च करण्यासाठी शासनाकडे पैसा नसल असं माझं मत आहे. कारण जानेवारी फेब्रुवारीच्या आणखी काही पोरांचे पेमेंट नाहीत. त्या ताई सकाळी इथं रडत होत्या, इथं वर बसलेल्या ताई, त्यांचं तर आणखी एक पण पेमेंट नाही, बरोबर आहे. आणि त्यामुळं ते प्रशिक्षणार्थी जे पहिलं काम करायचे असे बरेच मुलं येतं, बरेच वेळ प्रशिक्षणार्थी आहेत जे अगोदर काम करायचे ते कामं सोडून त्यांनी इकडं जॉईन केलं आणि तिकडून त्यांची जी कमाई होती ती बंद पडली. मग ते आर्थिक संकटात आले आणि आर्थिक संकटात आल्याच्या नंतर त्यांना आपल्या आंदोलनाला यायला सुद्धा त्यांच्याकडे तेवढा पैसा वगैरे राहिला नाही आणि मानसिकता तशी त्यांची टिकून राहिली नाही. आता याच्यामध्ये आपला दोन तीन गोष्टीवर बारकाईने विचार करण्याची गरज आहे. पहिली गोष्ट की हे प्रशिक्षण दिल्याच्या नंतर आता आपला हे रोजगार देऊ शकतातच का, खरंच देऊ शकतात का?
आणि ते खरंच देणं गरजेचं आहे का? कारण एवढ्या लोकांना रोजगार दिल्याच्या नंतर आपल्या बजेटवर खूप मोठा दबाव येणार आहे, बोजा पडणार आहे आणि ते कंटिन्युअसली पर मंथ प्रत्येक महिन्याला त्यांना आपल्याला पेमेंट द्यावं लागणार आहे. मग त्याच्यासाठी आपण त्यांना एक सल्ला सुचवणार आहेत की तुम्ही आम्हाला एकतर पहिला शब्द दिला होता तुम्हाला रोजगार भेटन, नोकरी हा विषय वेगळा थोडासा लांब ठेवू, रोजगार आणि तो पण कायमस्वरूपी रोजगार हा शब्द आपण वापरतोय, त्याला आपण नोकरी नाही म्हणत. जर तुम्हाला आमचे कामं पटले नाही तर तुम्ही आम्हाला तिथून काढून पण टाकू शकतात आणि तशा प्रोसिजर असतात गव्हर्नमेंट जॉबमध्ये. ॲक्च्युअली तसं होत नाही, कारण फ्रॉड माणसांना किंमत जास्त असते प्रशासनामध्ये, असं माझं वैयक्तिक मत आहे.
म्हणजे तुम्ही फ्रॉड व्हायला टाळ्या वाजवल्या का?
नाही, ते रियालिटी आहे सर, ते मान्य करावं लागेल.
म्हणजे आता तुम्ही पात्र होणार.
आता पुढचा, आता त्यांनी आपला प्रशिक्षण दिलं आहे, आता ते प्रशिक्षण दिल्याच्या नंतर ते आपला रोजगार खरंच देऊ शकतात का याची आपला चाचपणी करण्याची गरज आहे.
कशाला
आता जिल्हा परिषदेच्या जर आपण फक्त शाळांचा विचार केला, सगळे इथं तरुण आहेत आणि सगळे बेरोजगार आहेत, आहेत का नाही? या बेरोजगार तरुणांना आता छोटे छोटे मुलं होणार आहेत पुढं, आणि ते छोटे छोटे मुलं तुमचे शाळेत जाणार आहेत आणि त्यांना तुम्ही आता प्रायव्हेट शाळा शोधतात. किती जण आहेत ते सरकारी शाळेत टाकण्याच्या मानसिकतेत आहेत? झेडपीच्या शाळेमध्ये स्वतःच्या मुलाला टाकण्याच्या मानसिकता किती लोकांची हातवर करा फक्त, एवढ्या लोकांची. कशामुळं? आता तुम्ही जेवढ्या लोकांना हातवर केलेल्या लोकांचा धन्यवाद आहे, माझे मुलं सुद्धा झेडपीच्या शाळेत आहेत. पण आपण ज्यावेळेस गाव खेड्यामध्ये जातो तिथल्या झेडपीच्या शाळांची ती परिस्थिती राहिलेली नाही. आमच्या माझ्या स्वतःच्या गावातले झेडपीच्या शाळेत जितके मुलं आहेत त्याच्यापेक्षा जास्त इंग्लिश मीडियम किंवा प्रायव्हेट शाळेमध्ये बाजूला जातात. त्याचा परिणाम असा व्हायला लागला, शाळेतला पट कमी व्हायला, ती शाळा बंद पडणार आहे थोड्याच दिवसात, दोन तीन वर्षानंतर बंद पडणाऱ्या अशा कित्येक शाळा आहेत आपल्या राज्यामध्ये, कमीत कमी पन्नास टक्के शाळा तरी बंद पडतील. आणि त्या शाळा बंद पडल्याच्या नंतर तर आपण पहिलेच बेरोजगार आणि आपलेच मुलं पुन्हा आपला इंग्लिश मीडियमला टाकावं लागणार आहेत. आणि त्या शाळा बंद झाल्या की मग काय होणार आहे, इंग्लिश मीडियमवाल्यांची किंवा प्रायव्हेटवाल्यांची मनमानी वाढणार आहे आणि त्यानुसार ते तुमच्याकडून वसुली करणार आहेत, तिथं आपला डबल तोटा होणार आहे. आता याच्यामध्ये आपला सरकारला एवढंच विचारायचं, तुम्हाला ते आमच्या ज्या आस्थापना आहेत, ज्या शाळा आहेत त्या वाचवायच्यात का? अगोदर मी झेडपीबद्दल बोलतो, बाकीच्या विषयावर नंतर येतो हळूहळू. त्या जर तुम्हाला वाचवायच्या असतील तर हे जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत आपण त्यांना फक्त रोजगार मागतो, ही गोष्ट लक्षात घ्या. कित्येक शाळांवर एक किंवा दोन शिक्षक आहेत, अशा मोस्ट ऑफ the school आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, दोन शिक्षक आणि चौथीपर्यंत शाळा असते.
बरोबर आहे. चौथीपर्यंत शाळा, दोन शिक्षक आणि एका शिक्षकाला दिवसभर फक्त ऑनलाईन कामं जातात. वेगवेगळे ॲप येतात, वेगवेगळ्या लिंक येतात आणि त्यांना दिवसभर भारत बसावं लागतं. बरेचसे शिक्षक आता अलीकडच्या काळामध्ये नोकर भरती कमी होती, डी एडवाल्या पोरांचं पण हे वाटोळं करून टाकलं, कधी भरतीच होत नाही. डी एड कॉलेज किती प्रमाणात खोलावात याची परवानगी की कशी द्या, म्हणजे किती खोलण्याची परवानगी द्यावा याची अक्कल आपल्या शासनाकडे होती का नव्हती मला माहीत नाही. त्यावेळेस परवानगी दिली आणि ते पोरं आज बेरोजगार होऊन फिरतायत. आपल्यात पण बरेच मुलं डी एड केलेले आहेत. असं नाही की आपल्या डी एड केलेले कोण नाही, तर शिक्षण विभागामधले जवळपास पन्नास टक्के मुलं डी एड केलेले असतील, म्हणजे कमीत कमी सांगतोय मी. त्या मुलांना आम्ही शिक्षकच करा असं नाही म्हणत, पण ते जे ऑनलाईन कामाला तुम्ही साठ सत्तर ऐंशी, मी एक लाख एक लाख वीस हजार पाठीमागच्या एका व्हिडिओ माझा एक व्हायरल झाला त्याच्यामध्ये म्हटलं होतो, तर काही आपत्ती यायला लागलं की एवढं नाही पेमेंट, मी अठरा वर्षापासून जॉब करतोय, मला ऐंशीच हजार आहे, ते त्यांना कमी वाटतंय. ही पण एक विडंबना आहे. आपला आठ हजार पण द्यायना टायमावर, ते म्हणतात ऐंशी हजार कमी वाटते आणि त्यांचं लेकरू शिकायला असतं प्रायव्हेट शाळेत, त्याचं पेमेंट असतं आठ हजार. किती शून्य काढले वरचे, किती काढला? एक शून्य. पण संख्या आठ हजार आणि ऐंशी हजार याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. त्या शिक्षकाकडे जातात म्हणजे शिक्षकाकडून पण काय चुका होतात बघा, ते स्वतःचे प्रश्न व्यवस्थित उपस्थित केले नाही त्यांनी वेळेला, त्यामुळे त्यांच्या शाळा खराब झाल्या आणि त्यांचेच मुलं प्रायव्हेटमध्ये टाकावं लागले. त्याच्यामुळं काय झालं, सरकारी शाळा बंद पडायला लागली. आता फक्त प्रायव्हेट शिक्षक राहणार आणि त्यांना पेमेंट किती राहणार मग, आठ दहा बारा, हायेस्ट पंधरा, लयच क्वालिटी असली तर वीस धरा. काय होणार आहे त्याचं वीस हजारामध्ये? तुमच्या शिक्षक जर वीस हजार रुपये कमवणारा असेल तर त्या समाजाची स्थिती काय होऊ शकते, ही नॉर्मल गोष्ट वाटू शकते तुम्हाला आज, पण हे आपल्या पूर्ण राज्यातील लोकांचं भविष्य खराब होण्याकडे आपली वाटचाल चालू आहे. तिथं शासनाला आपल्याला सांगायचं की गावातला माणूस जर शाळेवर असला, काही शिक्षक शिकवत नसले तर त्याला शिकवावंच लागतं, कारण गावातला माणूस तिथं रोजची रोज बघायला असतो आणि तो चांगला शिकवीन, हा झाला एक फायदा. आणि त्याचे जे ऑनलाईन कामामध्ये तो शिक्षक गुंतणार आहे, जिथं आता तुम्ही विचार करून बघा एकच शिक्षक आहे आणि तो दिवसभर ऑनलाईन कामं करतोय. मला पर्सनली कित्येक शिक्षकांनी सांगितले, सर जर आम्ही म्हणलं ह्या आम्हाला मुलांना शिकवायला टाईम भेटत नाही असं जर म्हटलं तर बी ओ ऑफिसवरून सांगतात तुम्हाला शिकवायचं सांगितलंय कुणी, आणि ही रियालिटी आहे, खरं आहे, हे सत्य आहे, असं सांगितलं जातं. तुमच्या शाळा खराब केल्या जातात, तुम्ही बेरोजगार असणार आहेत आणि तुम्हाला पन्नास हजार रुपये मिनिमम तुमच्या लेकरासाठी पुन्हा खर्च करण्याची वेळ येते प्रायव्हेट शाळेमध्ये. त्याच्याऐवजी ह्या पोरांना तुम्ही वीसच हजार रुपये पेमेंट द्या, त्या शाळेवर राहू द्या, ते ऑनलाईन कामं तुमचे जे ऑफिशियल कामं आहेत ते सगळे हँडल करतील, जे क्लेरिकल कामं आहेत ते सगळे हे मुलं हँडल करतील. आणि सरकारचे पण जिथं तुम्हाला एक लाख ऐंशी हजार पेमेंट द्यायचे तिथं वीस तीस हजार रुपयामध्ये सरकारचा फायदा होतो ना, पन्नास हजार रुपये कमीत कमी, म्हणजे याच्यामध्ये सरकारचा पण फायदा आहे, समाजाचा पण फायदा आहे. आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्या समस्या खेड्यागावामध्ये निर्माण व्हायला लागल्यात आणि खेड्यागावामध्ये शेतकरी वर्ग राहतोय आणि शेतकरी वर्गातले लोक आत्महत्या करतात, आत्महत्या वैतागून, आणि त्यांचे मुलं अशिक्षित राहणार आहेत पुढे भविष्यामध्ये. ते जर मुलं अशिक्षित राहिले, कुठलाही समाज डेव्हलप होत असताना शिक्षणाची उंची वाढवत वाढवत जायची असते. आपण काय करतोय, आपली खाली खाली यायला लागली. चॅलेंज लावून सांग चॅलेंज लावून सांगतो, तुम्ही नसलं तर बघा, आता तुम्ही शाळेवर अनुभव घेतलाय बऱ्याच लोकांनी, किती शाळांवर कॉफीमुक्त परीक्षा छोट्या वर्गापासून सुरुवात आहे, किती शाळांवर. मी तिथं असल्याच्या नंतर शंभर टक्के इमानदारीने काम करीन, माझ्यावर एकदा विश्वास दाखवून बघा. आणि ही शाळा जर सुधारली तर गावातल्या प्रत्येक फॅमिलीचे पन्नास हजार आणि प्रत्येक फॅमिलीत दोन लेकरं असतात कमीत कमी, म्हणजे एक लाख रुपये प्रत्येक वर्षाला वाचणार येतं. तो माझा गावातल्या लोकांसाठी फायदा असणार, हे तुम्हाला समजून सांगता आलं पाहिजे. ते तुम्हाला समजून अशा वेळी सांगता येईल की ज्या वेळेस गावातल्या लोकांचा तुमच्यावर विश्वास असेल. विश्वास नसल्यावर ते तुम्हाला अपोज करणार आहेत, विरोध करणार आहेत. त्याच्यामुळं जिथेही आपण काम करतो आपण स्वतःच आधी इमानदारी आणायला सुरुवात करणं गरजेचं आहे. आपण इथं आल्याच्या नंतर हे मुलं येतात, लांबून येतात. सर आता याच्यामध्ये आणखी एक प्रॉब्लेम आहे, आपण पोरांवर नाराज होतो, ते येत नाहीत. मी पर्सनली तुम्ही पाहिले असते, मी व्हिडिओ अपलोड केले होते की मी प्रत्येक केंद्रावर जाऊन आमची जी टीम बनवली होती, आमचे नागरे सर असतील, ते मोरे सर असतील, आम्ही प्रत्येक केंद्रावर फिरत गेलो आणि पोरांना या गोष्टी समजावून सांगितल्यात माझ्या पूर्ण तालुक्यामध्ये. तरी पण काल आमचे कमी मुलं आले. त्यांचं काय सांगणं आलं की सर ॲक्च्युअली कंडिशन अशी आहे की यायला खर्ची पण नाही. ह्या आलेल्या मुलांमधले तीन जणांकडे खर्ची नव्हती आमच्याकडं. ही परिस्थिती आहे, त्याच्यामुळे ते नाही येऊ शकत, त्यांची मजबुरी आहे. प्रत्येक वेळेस आंदोलन आपण आपण आंदोलन आता हे छोट्या संख्येमध्ये कसं म्हणजे ते सक्सेस ठरवू शकतो. याच्यामध्ये आपल्या भारतामध्ये महत्त्वाचं जर आपण पाहिलं आंदोलनाचा इतिहास, तर दोन व्यक्तींचे नावं प्रामुख्याने येतात. एक होते महात्मा गांधीजी आणि दुसरे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आंदोलनाचा त्यांचा इतिहास आपण पुढे चालवतो. महात्मा गांधी हे मास लीडर होते, ते निघले की त्यांच्या मागं लाखो लोक निघायची, म्हणजे एक मास मुवमेंट त्यांचं बनून जायचं, लोकांचा सहभाग जास्त असायचा. पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निघायचे त्यावेळेस लोक खूप कमी असायचे त्या काळात. पण बाबासाहेब आंबेडकरांनी हे सिद्ध करून दाखविलं की हजारो लोकांपेक्षा ज्या लोकांमध्ये चांगली बुद्धिमत्ता आहे तसे शंभर असले ना, ते ते आंदोलन सक्सेस करून दाखवतात आणि आपला ते करून दाखवावं लागणार आहे.
आणि ते करून दाखवण्यासाठी आपण जेवढे आहेत तेवढेच बास आहेत. फक्त आपले जे मुद्दे आहेत, आपल्या तोंडातून निघणारा प्रत्येक शब्द हा सरकारला विचार करायला लावणारा असणं गरजेचं आहे. जेही बोलतील तुम्ही दोन दिवस बोलायचं शिका स्वतःसाठी तरी. आपण जोपर्यंत बोलणार नाहीत तोपर्यंत आपला विचार कुणीच करणार नाही. आता इथं जसे मारले गेलात ना, तसं तुमच्या आयुष्यामध्ये बार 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 तुम्हाला वेगवेगळ्या वळणावर मारलं जाणार. का? कारण तुमच्यामध्ये स्वतःसाठी बोलण्याची डेअरिंग नसती. आपल्यासाठी कुणीतरी यावा, एखादा फरिश्ता यावा आणि त्याने आपल्यासाठी काहीतरी आंदोलन करावं किंवा काही करावं, त्याने आपल्यासाठी काही मिळवून द्यावा, अशा मानसिकता आपल्या खूप मोठ्या प्रमाणावर मुलांच्या बनलेल्या आहेत. कारण आपण याच समाजाचे घटक आहेत. आपला समाज किती खराब आहे तुम्ही विचार करून बघा. तुमच्या शेजाऱ्यावर तुमचा सध्या किती विश्वास आहे. आपण लहान असतानापासून म्हणत होतो ना, भारत माझा देश आहे आणि सर्व भारतीय माझे बांधव आहेत म्हणत होतो ना. पण आपल्या शेजारच्या घरामध्ये राहणाऱ्या किती लोकांवर आपला विश्वास आहे मला सांगा. नाही विश्वास राहिला. ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात? कारण आपली शिक्षण व्यवस्था कमजोर आहे. हे सरकारला मान्य करावं लागेल आणि सरकारने जर मान्य नाही केलं तर आपल्या आवाजाने त्या सरकारचे कान उघडले जावेत एवढा मोठा आपला आवाज करावा लागणार आहे. त्यामुळे एकच विनंती आहे, जे आलेले आहेत मी स्वतः थांबणार आहे तुमच्या जागेवर. आता मी डबल नाही थांबू शकत, नाही तर थांबू शकलो असतो. मला जर असं करता आलं असतं ना, तुमच्या जागेवर एक आणखी एक तयार नाही होऊ शकत ना. तुम्ही जर थांबलात, तुम्ही जर गेलात, आता बरेच लोक जाऊ शकतात. अडचणी असतात मला माहिती आहे. आमच्याबरोबर दोन मॅडम आल्यात, त्या कशा कंडिशनमध्ये आल्यात ते आमचं आम्हाला माहिती आहे. आहेत तुमच्या अडचणी, पण प्लीज एवढा एक फायनल एवढ्या वेळेस तुम्ही इथं थांबण्याचा प्रयत्न करा. इथं जर तुम्ही स्वतःच्या फॅमिलीतल्या लोकांशी नाही लढू शकला तर सरकारबरोबर लढण्याची आपली लायकीच नाही राहत, हे मी सिद्ध शंभर टक्के सांगतो. आपण आपल्या परिवारातल्या लोकांना नाही समजून सांगत, मुख्यमंत्र्याला कधी सांगणार आहेत? आपले आंदोलन ते वाटतं का आता हे माझं TD बोलतोय, हे भाषण पाहणार आहेत मुख्यमंत्री? नाही पाहणार, त्यांच्याकडे टाईम नाही तेवढा. ज्या वेळेस आपण एवढ्या लोकांना पाठीमागं, सर मी सांगितलं होतं मागच्या वेळेस बोललो होतो त्यावेळेस काय सांगितलं होतं की तुम्ही सोशल मीडियाला स्ट्रॉंग बनण्याचा प्रयत्न करा, आपला आवाज उठवण्याचा प्रयत्न करा, एकमेकांना सपोर्ट करा. तुम्ही जर बोलत नसला, जो बोलतोय त्याचं काहीतरी पुढं पाठवा, त्याच्या रील बनवा, स्वतःच्याच अकाउंटवर टाका. हो द्या तुमचं बी अकाउंट मोठं, माझ्या बनवून टाका तुमच्या अकाउंटवर, हो द्या ना मोठं तुमचं. तुमचा एक आवाज तिथून निर्माण होण्याची सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर स्वतः बोलायला शिका हळूहळू. तोपर्यंत दुसऱ्याचा कंटेंट वापरा, त्याच्यानंतर हळूहळू त्यांचं पाहून स्वतः बोलायचं शिका. त्याचा फायदा असा होईल, भविष्यात ज्यावेळेस तुमच्यावर असे संकट येतील त्यावेळेस पण त्या गोष्टी तुम्हाला कामं येणार आहेत, ते लगेच संपणार आहेत का?
त्या गोष्टी तुमच्या नेहमी कामं येणार आहेत. आणि जे लोक गावाकडून आणखी आले नाहीत त्यांना माझी एकच विनंती आहे, तुम्ही मला माहीत आहे तुमच्यावर संकट आहेत, तुम्हाला पेमेंट नाही तर तुम्हाला घरचे पण बरं बघत नाहीत, पन्नास टक्के मुलांना घरचे बी म्हणतात जेवायला बसलं की आला फुकाटचं खायला. होत्या त्या गोष्टी खेडेगावामध्ये. खेडेगावाचं जीवनशैली आणि शहरामधली जीवनशैली याच्यामध्ये खूप फरक असतो. शहरामध्ये प्रॉब्लेम यायला लागले तर घरी येऊ नका असं म्हणतात पोरांना. आणि इथून आल्याच्या नंतर आपण त्यांना जर बार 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 माघारी लावलं ना सर, मी गॅरंटीने सांगतो हे आंदोलन जर सक्सेस झालं नाही तर पुढच्या वेळेस पन्नास प्रशिक्षणार्थी जरी इथं आला ना तर आयुष्यभर मी पुन्हा तुम्हाला चेहरा नाही दाखवणार, पन्नास सुद्धा नाही येणार, गॅरंटीने सांगतो. इथं जर तुम्ही माघार घेतली तर, हा माघार घ्या, पण कधी ज्यावेळेस आपल्याकडे पर्यायच नाही त्यावेळेस घ्या, पण सगळ्या पर्यायाची चाचपणी करा मग माघार घ्या. जर पर्याय सुचत नसले तर आमच्यासारख्यांना विचारा, आम्हाला माहिती आहे आम्हाला फार कमी बुद्धी आहेत, पण त्याचा थोडासा उपयोग करून घ्या. खूप कमी कळतं ना, म्हणजे आपण बेरोजगार असून आपण काहीच नाही, कोणाच्या विरोधात आणखी काही बोललो नाहीत, कोणाला काही त्रास नाही दिला, सगळा त्रास सगळ्यांचा आपण सहन केला, म्हणजे आपण मूर्खच आहेत ना, त्याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, पण थोडीफार बुद्धी असताना आम्ही आणखी जिवंत तरी आहोत, त्याच्यामुळे त्याचा पण फायदा करून घेऊ शकतात. काही मुलं बोलू शकत नाहीत, चांगलं लिहू शकतात, त्यांनी काय करायचंय, चांगल्या प्रकारे लिहिण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या पोस्ट करायच्या.
अरे आशिष कुठे निघाला? कुठे?
तुम्ही फक्त व्हिडिओज बनवत असं काही नाही, तुम्ही पोस्ट बनवा, तुम्हाला जे जमन ते बनवा. तुमचा स्ट्रेस याच्यामुळं कमी होईल आणि तुम्हाला एक काहीतरी काम भेटन. आणि याच्यामधून ज्या मुलांची मानसिकता खराब झाली, स्ट्रेसमध्ये येतं, त्यांचा स्ट्रेस पण थोडासा वर यायला मदत होईल. नाहीतर तुम्हाला सांगतो बरेच मुलं तुम्हाला भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं पाहायला भेटणार आहे.
बाबा तुमची माणसं चालल्यात बघा, ध्यान ठेवा. जी चालल्यात ते तुमचे आहेत बघा, ही बसलेले सगळे माझे इथं.
मी तुमचा दोघांचा माणूस आहे <laughs> आणि ते आणि ऐका नाही जाऊ द्या, अडचणी असते, बसचा टाइम काय असेल, कुठं जायचं असेल काही नाही.
कोणी कुठे जात नाही.
आणि जे आलेले नाहीत त्यांना माझा एक आग्रहाची विनंती आहे, तुम्हाला जमलं तर प्लीज या.
गाडी चालू झालेली आहे, गाडी यायला लागली. थोड्या वेळ झाल्यानंतर निवांत जेवण, निवांत चटई, निवांत, काय अडचण नाही, सगळं शिस्त होतंय, काय प्रॉब्लेम नाही.
हो चालतंय. जे आता हे व्हिडिओ पाहतील आणि घरी आहेत, तुम्ही लांब असाल मला मान्य आहे, पैशाच्या अडचणी असताल मला मान्य आहे, घरच्यांच्या अडचणी असताल तुम्हाला कोणी येऊ देत नसन, सगळ्या गोष्टी आहेत. पण एवढ्या वेळेस एकदा लढण्याचा प्रयत्न करा. आपल्या परिवाराबरोबर बरोबर लढण्यापासून तुम्हाला सुरुवात करावं लागणार आहे जे घरी आहेत त्यांना. आणि इथं जास्तीत जास्त संख्येने येण्याचा प्रयत्न करा. तुमच्या गावातल्या लोकांना पण तुम्ही समजावून सांगा की ह्या आमचा फायदा तुम्हाला पण होणार आहे. त्याच्यामुळं आपला कमीत कमी इथं जरी ते लोक नाही आले तरी पण आपला एक मोरल त्यांचा सपोर्ट भेटन आणि त्याचा पण आपला या आंदोलनाला चांगला फायदा होईल.
आणि एवढंच बोलून मी थांबणार आहे, याच्यापेक्षा जास्त काय बोलत नाही, कारण मी उद्या पण बोलेन, मी थांबणार आहे, जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत मी थांबणार आहे आणि इथंच थांबतो. मुख्यमंत्र्यांना मला एवढंच सांगायचं आहे, तुमच्यापर्यंत माझा आवाज शक्यतो यायचा नाही, पण जर आला तर प्लीज एकदा विचार करून पहा. हे तरुण आहे तुमच्या देशा राज्यातला, तुमच्या राज्यातला तरुण जर असा असेल तर त्या मुख्यमंत्र्याला झोप येत असेल तर तो माणूस चांगला नाही हे मला वाटतं. जर आपण आपला जर नेता चांगला नाही निवडू शकलो, चांगला व्यक्ती नाही निवडू शकलो तर आपण समाज पण चांगला घडवू शकत नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना प्लीज एकदा ऐका, आमचा विषय समजून घ्या. तुम्हाला आम्ही लई भलं मोठं काही मागत नाही, तर ते आमच्या शाळा बंद पडू देऊ नका, त्यासाठी आमचा वापर करून घ्या, एवढंच सांगतो. आणि डी एडवाल्या पोरांना सुद्धा समर्थन देण्यासाठी त्यांची पण भरती करून घ्या, कारण आम्हाला तुम्ही चार वर्गाला दोन शिक्षक देणार नाही तर एक शिक्षक देणार, आणि त्या शाळेत जर मुख्यमंत्र्याचे लेकरू असले तर जमन का, करीन का तो तसा? नाही ना करणार. मग आम्ही पण माणसं आहोत, आम्हाला काय पाच पन्नास वर्ष तुमच्यापेक्षा जास्त आयुष्य नाही भेटत की आम्ही त्याच्यामध्ये पुन्हा प्रगती करू काहीतरी. तुमचं नाम तर सेमच आहे, आणि कितीही कमवलं कितीही गमवलं कितीही केलं तुम्ही काही पण, तरी पण मागं सगळं ठेवून जाणार आहेत आणि एक फोटो काही दिवस बिथाडावर राहणार आहे, हे पण नेत्यांना माझं सांगणं आहे. त्याच्यामुळं जरा समाजाच्या भल्याचा विचार.